तर फ्रेंड्स, सकाळ सकाळ लाईट गेले आणि
ए, तिकडे जाऊ नको.
सायलीची थोडी कामं राहिली, तिचं चाललंय कामं करायचं आणि लाईटच गेले.
लाईट गेले, लाईटच गेले ना.
तर राधे राधे सगळ्यांना, मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तिला डॉक्टरांनी सांगितलंय एक दोन एक दिवसानंतर हे प्यायला, का बोलतात त्याला, नारळ पाणी प्यायला. तर आता नारळ पाणी पिण्यासाठी मी सगळ्यात आधी उठलो, आंघोळ वगैरे केली, पण आता लाईट गेले आणि वरतून आपला पाऊस चालू आहे बघा. होय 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 होय, इथे पाऊस चालू आहे जोरात. तर आता कसं जायचं बाहेर विचार करतोय. त्यात तिला भूक पण लागले, ती म्हणते ॲटलिस्ट इडली तरी आणा मला कुठून तरी. आता इडली मी कुठून आणू विचार करतोय, कारण की
आहे, मी तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा त्रास दिला नाही, पण मला इडली पाहिजे असते फक्त, आहे ना.
हां
मी इडली हक्काने मागते तुम्हाला. मला बाकी काय खाऊ.
अरे इडली ठीक आहे, पण आणू कुठनं आता? मी गाडीवरनं तर जाऊ नाही शकत लांब, जिथे चांगली इडली भेटते तिकडे, कारण की आता पाऊस पडतोय. मग छत्री घेऊन मी जाऊन जाऊन थोडं एक 15 मिनिटाच्या अंतरावर जाऊ शकतो. आता हिने तर आपल्यासाठी कॉफी बनवायला ठेवले, दूध तापत ठेवले कॉफीसाठी. अजून आंघोळ बाकी आहे तिची. पारुशी
कोणचं
पॉन्चो घालून मी तुझा गाडीवर ना फाटायचा पॉन्चो, मग काय. तर आता बघू तिचा काय होतंय. आज भरपूर सारी कामं आहेत घरात, घरात आहेत, बाहेर आहेत. काय काय शॉपिंग करायची आपल्याला, याची ओट भरण्याची, तिला करायची, मला करायची.
काय
पण ती म्हणते मला नवीन साडी नको. आता काय बोलू आता कळत नाही मला. ती बोलते माझ्यावर सर मिंचूला ड्रेस घ्या. म्हणलं मिंचूला पण ड्रेस घेऊ, पण बघू ॲटलिस्ट काय. तर पाऊस थोडा थांबला आहे, आपण बघू नारळ पाणी भेटतंय का कुठे शोधू. मस्त गाडीवर चालू आहे आणि नाश्ता पण. आता इडली घेतले, नारळ पाणी झाले, आता नारळ पाणी घेतलंय, आता आपण घरी जाऊया. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची आमच्या इथे लाईट जाते. लाईट काय अजून आलेली नाही आहे. तिच्यासाठी सगळं पाणी वगैरे घेतलंय, नारळ पाणी वगैरे. आणि घरात आता अंधार असणार आहे, त्याला काय करू नाही शकत आपण. तर फ्रेंड्स, आता आलोय आपण स्टेशनला. मिंचूला पण घेतलंय, मस्त तयार वगैरे होऊन आलोय.
तुला ड्रेस घ्यायचा आहे.
ती म्हणते मिंचूला ड्रेस घ्यायचा. गर्दी आहे भरपूर. खाली बघ.
पाठवतो मला समोर 6,000.
गर्दी आहे भरपूर, सकाळ सकाळ आलो म्हटलं.
उद्या रक्षाबंधन आहे ना बाळा?
आणि उद्याच आहे, बापरे. मग रक्षाबंधनची शॉपिंग करायला सगळ्या बहिणी बाहेर निघाल्या. <laughs> आताच आपली शॉपिंग झाली. शॉपिंग म्हणजे हिने एक साडी घेतली. काय ग? <laughs>
मला नव्हती घ्यायची होती.
हा, म्हणजे तिला घ्यायची नव्हती, पण साडीच्या दुकानात गेलो तर तिला आवडली, पण ती घेणार नव्हती शेवटपर्यंत. त्या साडीवाल्याने जबरदस्ती आम्हाला दिली, म्हटलं हे घ्या, आम्ही पैसे कापून घेतो तुमचे. <laughs> तिला घ्यायची नव्हती खरं ना. तर आता पुढचं अजून माझे कुर्ता वगैरे घ्यायचा चालू आहे. कुर्ता आहे ना?
हा, मला स्कार्फ बघायचं आधी.
नाही, हा
स्कार्फ बघते, विसरली ना मी.
स्कार्फ. अरे हा, स्कार्फ विसरले येडी. तर स्कार्फ घेतो आणि थोडंफार फिरतो आणि भेटतो. गर्दी तर नाही एवढी, मी बोलते ते एवढी, तर फिरतो. फायनली स्कार्फ दिसतात, आता स्कार्फ घेत बसले. स्कार्फ वाल्याने भावना केला म्हणून आम्ही <laughs> स्कार्फच घेतला नाही.
हा, मला म्हणतो तिकडे घे, मग त्या कशाला त्याला एवढं हे करायचं.
माईक, हा ना, माईक पण घेतला नाही आपण. माईक पण आणला नाही ना,
एवढा चरबीचा होता शाणा.
मग काय. फायनली स्कार्फ भेटलेला आहे आम्हाला.
आणि 80 रुपयालाच भेटलाय.
किती? हा, आणि 80 रुपयालाच भेटला आहे. <laughs>
त्याने माझा इगो हट केलेला.
तर आता आपण मंदिर बघायला चाललोय आपल्या काचेवर ठेवायला. आपले काच तडा गेला होता.
काच काढून टाकायचं.
नाही ना, टाकून फायदा नाही, बघू चल.
आता झालंय सगळं घेऊन. ह्यांना कुर्ता पण मस्त भेटला ना, मस्त सेल मध्ये भेटला.
हो
मंदिर घेतलं पहिली गोष्ट. आता ती घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला. ते अजून घेतलं नाही, त्यांची डिलिव्हरी घेतलीच नाहीये. ते आता मला गाडीवर जाता येणार नाही म्हणून ह्यांनी घेतलं नाही. बघू आता. आज भरपूरच गर्दी आहे मार्केटला ना.
हो.
तरी अजून मिंचू राहिला आहे ड्रेसचा. ऑनलाईन बनवून आता 5 दिवसात भेटणार नाही हो.
तर फ्रेंड्स, आपण आलो आहे स्टेशनवरनं, शॉपिंग वगैरे केले, पण लाईट काय आलीच नाही अजून पण. आता बघू शकता वाजले 4:15. साडीने झोपायची तयारी पण केली. आता काय एवढ्या गरमीत झोप लागते नाही लागते, त्यात नशिबाने पाऊस पण आहे, म्हणजे एवढा नाही पण नॉर्मल आहे पाऊस. मंदिर वगैरे आणलेलं इथं ठेवलं आहे. आता विचार करतोय ते ठेवायचं कसं, म्हणजे लावायचं कसं, कारण की ते आहे लाकडाचं. लाकडाचं म्हटलं ते थोडं जड आहे. तर आता ह्याच्यावर ठेवू की डायरेक्ट भिंतीवर लावतो विचार करतोय. पण हे मजबूत आहे भरपूर. हे ना, हे एका खाली जात नाही, कारण की ह्याला ह्याचा सपोर्ट आहे ना, हे भरपूर मजबूत आहे काच. तर बघू, विचार करतोय काय करावं, काचेवर ठेवावं का त्याला, पण त्याला हेच नाही भिंतीवर लावण्यासाठी काय हे नाही, काय करू विचार करतोय. तर आता आपण बघू लाईट येण्याची त्या वाट बघू.
आपला ब्लॉग काय अजून एडिट झाला नाही, कारण की लाईट नाही म्हटल्यावर मग लॅपटॉपमध्ये पार 2 तास जरी चार्जिंग असली तरी होत नाही ते, म्हणजे एडिटिंग होत नाही. आणि लॅपटॉपचं कसं, जर आपण कॅपकट वगैरे ते परफॉर्मन्सवाले असतात ना, ते जर चालू केलं ना तर बॅटरी लवकर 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 उतरते. मग एडिटिंग तर झाली नाही अजून, जेव्हा लाईट येईल तेव्हा एडिटिंगला घेईल. अजून भरपूर सारी कामं आहेत ती करायची आहेत, बघतोय.
आज ब्लॉग पडला तरच पडेल म्हणा.
हां, 2 दिवस झाला ब्लॉग नाही. आज बघू, ट्राय करतोच काही करून ब्लॉग अपलोड करायचे, नाहीतर मग रात्री जागा राहून हा पण आजचा पण ब्लॉग एडिट करणार, कालचा पण एडिट करणार, म्हणजे मग दोन्ही ब्लॉग एकत्र टाकायला येतील. एक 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 एक, म्हणजे एक सकाळी टाकता येईल, एक दुपारी संध्याकाळी आपल्या 7 वाजताच्या टायमिंगला टाकता येईल. बघू आता काय जमतंय तसं करू.
त्यात अजून देवाला नान वगैरे घालायचे.
आणि हो, आज देवाला स्नान वगैरे घालून परत ते पवता आम्ही बनवलेलं, मी ते अर्पण करायचं आहे. बघू काय होतंय, भेटतो आता जरा वेळाने, आता झोपून घेतो. तर फ्रेंड्स, देवारा वगैरे आणलाय आपण, पण ना एक मोठा प्रॉब्लेम झालाय. देवारा एकदम असा वर गेलाय आणि आमच्या बायकोची हाईट बघा. बायको कमी यार, इकडे या, इकडे या.
पाय सुजलेत माझे.
पायाला हात लावू नको हात आता. आता बघा, ह्यांना देवाराच दिसणार नाही, देव देव बिव काहीच दिसणार नाही. ह्यांची हाईट बघा केवढी, काय माहिती तिथं काय ते तसंच आहे.
तिथं काय झालंय? तिथलं काढायचंय, ते राहिलंय काढायचं ते डिझाईनचं.
हां, तर आता काय करू विचार करतोय. देव आपण इकडे स्नान घालायला घेतलेत बाजूला काढून, त्यांना आता स्नान घालायचंय. हे मस्त आहे सगळं डिझाईन वगैरे ह्याची. ह्याच्या मागे पण लाईट आहे ना ग. हे काय सनमाई काय आहे गेस? नाही नाही, हा
बोलली ना ते डिझाईनचं निघायचं राहिलंय.
निघाला आता, आता बरोबर दिसतंय.
ठीक आहे, असू द्या बाहेर थोडे दिवस, महिने 2 महिने तर काढायचेत ना. इथे मस्त हे पण येईल,
हे अजून ह्याच्या आत हे निघालेलं नाही आतलं.
ते काढता येईल नंतर. तुम्ही काहीतरी अचूक उचापत्या करू नका.
हे आपल्या ह्याच्यावर तर बसलंय मस्त काचेवर.
ऐकलं का? राहू द्या इथे, ते हे पण करता येईल, काय म्हणता, बोर्ड लावता येईल
काय इथे काय बोर्डचा काय इश्यू नाही, पण तुला दिसत नाही ना.
नंतर. हा, मग नंतर मी डब्यावर उभं राहून करत जाईल मग आता.
<laughs> आता काय, ठीक आहे, बघतो, चला करूच आता. ऍटलिस्ट देवाला इथं स्थान तर देऊन टाकू.
मग
ठीक आहे, चालेल. तर मग आता आम्ही स्नान वगैरे घालून घेतो आणि त्यांना विराजमान करतो.
त्याला माझ्या वरतीच राहायचंय तर तो आता तिथे जाणार. तर तो तिथे राहिला म्हणून काय झालं, त्याचा आशीर्वाद आहे की मला. तर मम्मीचा तर माझ्यापेक्षा वरती किती आहे, मला तर बघता पण येत नाही.
अजून आता वाजलेत 5:45.
अजून लाईट आलेली नाही.
त्याने हीच बाजू चांगली आहे ना आपली.
आणि हे निघत नाही माहिती का, हे नाही, हे निघत पण नाही.
ते पहिल्या भाडोत्र्यांनी लावले.
पहिल्या भाडोत्र्यांनी लावलेलं आहे
घर आमचं आहे पण भाडोत्री आधी राहत होते ना.
हे, पहिल्या आधीच्या भाडोत्र्यांनी लावलं आहे, हे निघत नाही. पण हे मजबूत पण भरपूर आहे. ह्यांनी पूर्ण ह्याची, हे किती किलो असेल, एक दोन एक दोन चार किलो असेल, 5 किलोचं.
तरी पण काच नंतर एक जाड आणून लावले पाहिजे.
बघू ना.
त्याच्यावर भरोसा नाही ठेवला पाहिजे. त्यांनी इकडं ह्याच्याने काची झाली.
ते गरम होऊन झाले. ठीक आहे, बघू काय होतंय.
हो, हे झालं.
तर आता स्नान वगैरे घालून घेतो आणि भेटतो तुम्हाला जरा वेळाने. तर फ्रेंड्स, आपलं देवाला स्नान वगैरे घालून झालंय, पण अजून काय आपलं लाईट काय आलेलीच नाही. देवाला आम्ही आमचं पविता असतं, पवतं, ते अर्पण केलेलं आहे. इकडे तिने दिवाबत्ती सगळे केलेले. हिला तर काय दिसत नाही देव बाबा. <laughs> तरी आम्ही चाललंय हळूहळू. आणि आता मस्त तिच्या मम्मीने काय बनवणार आहे आज? मम्मी पनीर ना.
पनीर.
हे लाईट नाही ना, ते बुरकट बुरकट दिसतंय जोपर्यंत आपल्या अंगावर. हे मला लई गरम झालंय पूर्ण भरपूर.
मिंटू.
अरे नका लागू माग. ए कोण काढतंय जिन्नू, छत्री नको काढू.
मिंचू काढते मिंचू.
तर आता तिची मम्मी पनीर बनवणार आहे. तिची मम्मी काय तूच बनवणार आहे ना, तर ही पनीर बनवणार आहे. आणि मेन गोष्ट देवाला गोड दाखवायचं काहीतरी, तर आता गोड दाखवणार आहे आम्ही. आणि ह्या दोघींना फटके देणार आहे असे सटासट सटासट सटासट.
Hi hi friend, hi friend.
बाळ इकडे.
फ्लेंड्स, फ्लेंड्स म्हणजे काय असतं का फ्लेंड्स?
अरे फ्रेंड फ्रेंड.
आता फ्लेंड्स म्हणलीस ही बस. तर आता मस्त कॉफी वगैरे पितो आणि ही जाईल मम्मीकडे, थोडा आराम वगैरे करेल, आराम नाही सॉरी, काम वगैरे करेल, पनीर वगैरे बनवेल. तर फ्रेंड्स, लाईट वगैरे सगळे आले आता, बघू शकता. मोबाईल पहिले मी चार्ज करून घेतला. आपल्याला अजून एडिटिंग करायची आहे. बघू मी आता रात्रीच, आता एडिटिंग करून फायदा नाही, कारण की अपलोड होणार आपली 10-11 वाजता. वाजलेत आता 8, 10-11 वाजता अपलोड करून फायदा नाही. रात्री मी बसून दोन्ही पण एडिट करून अपलोड करेन, म्हणजे अपलोड करून ठेवेल. आणि टाइम्स आपले एक 11 वाजता एक टाकेल सकाळी आणि एक 7 वाजता, हे मी नक्कीच टाकेल. तर अंधारात तुम्हाला देवारा दिसला नसेल, हा बघा कसा देवारा, हे मला एकदम हात वर करून करावं लागते. हा देवारा घेतला आपण, नशिबाने या काचेवर आहे सगळं. या या आणि हे ना, हे एकदमच फिक्स आहे. हे एकदम टाईट आहे म्हणा, इथे इथे खिळे लावलेत ना, ते एकदम मजबूत आहे, हालत तर नाही आहे.
तर मेन गोष्ट काय माहिती आहे, आपण ते हलवूच शकत नाही, ते एकदम फिक्स झाले ते. तर मग देवारा झाला एकदम वरती आणि सायलीची आपल्या हाईट झाली एकदम कमी. आणि त्यात ह्याच्यात लाईटिंग्स पण आहेत, लाईटिंग आहेत आतमध्ये, हे तुम्ही बघू शकता, हे लाईट्स आहे. आणि ह्याच्या मागे पण लाईट आहे, ओमच्या मागे. तर आता विचार करतोय इथून इथं आपलं ऑलरेडी वायफायचं कनेक्शन आहे, इकडे लाईटचं कनेक्शन आहे. हे आपण बंद केलं की ही लाईट बंद होते. मग इथनंच कनेक्शन घेतो, इथे बोर्ड वगैरे काहीतरी ठेवतो, इथे लावतो, नाही तर वरती ठेवतो जरा वेळ, आणि मग आपल्या लाईटीला कनेक्शन देतो. कारण की आपला आता जवळ येतो आहे गोपाळ काळा, मग कृष्ण जन्मोत्सव जवळ येतो, त्यासाठी मग आपल्याला तयारी करायला लागते भरपूर. आपल्या घरी तर हे असतं, कार्यक्रम असतो, म्हणजे मोठा नसतो, छोटाच असतो, कारण की आपलं घर वरती आहे म्हटल्यावर कोण जास्त येत नाही, पण आपण करतो कार्यक्रम. तर फ्रेंड्स, आत्ताच हिच्या मम्मीकडनं मस्त पनीरचं कालवण, भात, चपाती वगैरे सगळं खाऊन आलेलो आहे. मस्त पोट वगैरे गच्च आहे. आता हिला अंथरूण वगैरे करून द्यायचं आहे
आणि मला फिरायला जायचंय.
आणि मला थोडं बाहेर जायचं आहे, मला बाहेर थोडं काम आहे.
काम नाही, मित्रांबरोबर खेळायला जायचंय.
मग काय मित्रांबरोबर खेळायला जायचं आहे, आली मोठी,
खरं सांगायचं.
थोडं बाहेर काम आहे, ते काम करून येतो. तर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल त्यासाठी खूप खूप धन्यवाद. हसते कशाला मला, हां मग तर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
काम 12 वाजता होणार, 12 12:30ला आहे ना.
लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.